ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या खंडोबा मंदिराचा चंपाषष्ठी सोहळा संपन्न. बीड जिल्ह्याची ओळख तशी ऐतिहासिक शहर म्हणून आहे. बीड जिल्ह्यात अनेक ऐतिहासिक वास्तू असून प्रत्येक वास्तूचा एक स्वतंत्र इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. आजही जिल्ह्यात शेकडो वर्ष जुनी हेमाडपंथी मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी एक शहराच्या पूर्वेकडील टेकडीवर वसलेले खंडोबा मंदिर हे होय. या खंडोबा मंदिराला तीनशे वर्षाहून अधिकचा इतिहास आहे. खंडोबा मंदिर आणि त्याच्या समोरील उभ्या असलेल्या दोन गगनचुंबी दीपमाळीचं महत्त्व अधिक आहे. शहरापासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर खडकाळ डोंगरावर इतिहासाची साक्ष देत आजही हे मंदिर भक्कम अवस्थेत उभे आहे. मुघलांचे शूर सरदार सुलतानजी निंबाळकर हैदरराव दख्खनचा सुभेदार आसेफ जहाँ बहादूरच्या काळात सन सतराशे बावीस ते सन सतराशे एकावन्नच्या या कालखंडात हे खंडोबा मंदिर आणि दीपमाळ उभारल्या असाव्यात असे इतिहासकार सांगतात. महाराष्ट्रात असे ऐतिहासिक मंदिरे क्वचितच पाहायला मिळतात. बीड येथील खंडोबा मंदिरासमोरील बाजूस भव्य अशी सत्तर फुटी दीपमाळ आहे. ही दीपमाळ महाराष्ट्रात सर्वात उंच आहे असे जाणकार सांगतात. या खंडोबा मंदिरात खंडोबाचे भक्त चंपाषष्ठी सोहळ्याला हजारोच्या संख्येने मंदिरात गर्दी करतात. काल चंपाषष्ठी सोहळा साजरा झाल्याने या मंदिरात हजारोच्या संख्येने खंडोबाचे भक्त या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करत होते. मंदिरात चंपाषष्ठी सोहळा थाटात पार पडला. बीड शहरातील हजारो नागरिकांनी आणि भक्तांनी काल या ऐतिहासिक खंडोबा मंदिराचे मनोभावे दर्शन घेतले. दरसोमवती अमावस्या आणि चंपाषष्ठी सोहळ्याला खंडोबा मंदिरात भाविक भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. या निमित्तानं धार्मिक महोत्सवाचे आयोजन आणि भव्य अशी आरती देखील करण्यात येते. सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे मंदिर यावेळी भाविक भक्तांसाठी दर्शनाकरिता उघडे असते.